MPSC previous year question series आपण आपल्या स्पर्धा विश्व ऑफिशियल यूट्यूब प्लॅटफॉर्मवर चालवलेली आहे आणि आजचा आपला प्रश्न आहे भारतीय रिझर्व बँक यावर आधारित. MPSC संयुक्त गट ब पूर्व परीक्षा झाली होती 2025ची, त्यामध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. प्रश्न पाहू, खालीलपैकी कोणती भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची संख्यात्मक साधने आहेत? यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत आणि नंतर पर्यायी उत्तरं दिलेली आहेत. आता ABCD मध्ये काय काय सांगितलेलं आहे? स्टेटमेंट ए मध्ये सांगितलेलं आहे विशिष्ट प्रकारच्या अग्रिमांवर भेदभावपूर्ण व्याज आकारले जाते. बी स्टेटमेंट सांगितलेलं आहे रेपो दर. सी मध्ये सांगितलेलं आहे पत अधिकृतता योजना आणि डी मध्ये सांगितलेलं आहे खुल्या बाजारातील खरेदी विक्री. आता मला सांगा, रेपो रेट बद्दल सगळ्यांना माहिती असेल, माहिती नसेल तर आपण यावर डिटेल व्हिडिओ लेक्चर घेऊ. तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता मी तुम्हाला थोडक्यात काही गोष्टी सांगते. भारतीय रिझर्व्ह बँक आहे, त्याला आपण RBI असं म्हणतो. तिची स्थापना झाली होती 1 एप्रिल 1935 मध्ये. कार्य सुद्धा सुरू झालं 1 एप्रिल 1935 पासून. त्यासाठी एक आधार कायदा होता, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 1934चा ऍक्ट होता. या ऍक्टनुसार 1935 मध्ये स्थापना झालेली आहे. राष्ट्रीयकरण कधी झालेलं आहे? 1 जानेवारी 1949 रोजी. याचं मुख्यालय कुठे आहे हे मात्र तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसेच RBI चे पहिले गव्हर्नर जे होते ते सर ऑसबॉर्न स्मिथ हे होते. आता सध्याचे RBI चे गव्हर्नर कोण आहेत आणि तसेच पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. RBI नेमके काय काम करत असते? RBI चे प्रमुख काम आहे 1 रुपयाच्या नोटा आणि नाणी वगळता सर्व चलन जे आहे ते RBI जारी करत असते. RBI चे काही मौद्रिक धोरण आहेत, त्याला मॉनिटरी पॉलिसी असं म्हणतात. त्यामध्ये दोन प्रकार पडतात, क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह. आता क्वांटिटेटिव्ह मध्ये येतात संख्यात्मक साधने, ज्यांना आपण म्हणतो रेपो रेट आहे, रिव्हर्स रेपो रेट आहे, बँक रेट आहे, त्याच्यानंतर CRR आहे, SLR आहे, OMO आहे. OMO म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन असं आपण म्हणतो, खुल्या बाजारातील खरेदी विक्री. ही संख्यात्मक साधने आहेत आणि आपल्या प्रश्नामध्ये सुद्धा संख्यात्मक साधने विचारलेली आहेत, म्हणून रेपो रेट आणि ओपन मार्केट ऑपरेशन, खुल्या बाजारातील खरेदी विक्री हे आपल्या पर्यायामध्ये पाहिजेत. आणि हे कोणत्या पर्यायामध्ये सांगितलेले आहे? बी आणि डी ऑप्शन क्रमांक 3 मध्ये सांगितलेले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. रिझर्व्ह बँकचे गुणात्मक साधने सुद्धा असतात, त्याला आपण क्वालिटेटिव्ह टूल्स असं म्हणतो. त्यामध्ये प्रामुख्याने अधिकृत योजना वगैरे आहे, जे काही व्याज वगैरे आकारलं जाते, जसं आपण इथं दिलेलं आहे की विशिष्ट प्रकारच्या अग्रिमांवर भेदभावपूर्ण व्याज आकारले जाते, त्याचा समावेश प्रामुख्याने गुणात्मक साधनांमध्ये होतो, क्वालिटेटिव्ह टूल्स मध्ये होतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3. यावर डिटेल माहिती तुम्हाला आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मच्या लॉंग व्हिडिओमध्ये मिळून जाईल. विचारलेल्या प्रश्नांचे योग्य उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. अधिक माहितीसाठी स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम नक्की जॉईन करा. धन्यवाद.